केक खायला कुणाला नाही आवडत. केक म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं, सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आहे. पण बनवायला म्हटलं की खूप तामझाम असतं, त्यामुळे कंटाळा केला जातो. तर आता अशी बिलकुल गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने अगदी 10 ते 15 मिनिटात इडली स्टँडमध्ये आपण हा केक बनवणार आहोत आणि कुठल्याही क्रीमची वगैरे देखील आवश्यकता नाही, कारण यावरती आपण त्याचीच डिझाईन बनवणार आहोत, त्यामुळे दिसायला देखील खूप सुरेख दिसतो आणि चवीला तर विचारूच नका, खूप अप्रतिम होतो. खूप सॉफ्ट आणि स्पंजी असं टेक्स्चर येतं, त्यामुळे सर्वांना खूप आवडेल हा marblecake इडली स्टँडमधला.
मी पूजा, Puja's Magic Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत.
सुपर सॉफ्ट सुपर स्पंजी असा marblecake आणि तो देखील इडली स्टँडमध्ये झटपट 15 मिनिटात कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये वाटीच्या मेजरमेंटने तुम्ही सर्व साहित्य मोजू शकता. मी इथे कपने घेतला आहे, तुम्ही घरातील कुठलीही भाजीची वाटी असते त्याने सर्व माप मोजून घ्यायचं. तर सर्वप्रथम इथे मी रूम टेम्परेचरचं पाऊण वाटी इतकं दूध घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटीला थोडं जास्त, एक वाटीपेक्षा कमी. आणि यामध्ये 2 चमचे इतकं घरचंच दही घेतलं आहे. दही जास्त आंबट नसावं. आणि ज्या वाटीने दूध मोजलं त्याच वाटीने पाव वाटी इतकं तेल टाकून घेतलं आहे, रिफाईंड ऑइल घेतलं आहे. कुठलंही वासाचं तेल घ्यायचं नाही, म्हणजे शेंगदाणा तेल, करडई तेल, म्हणजे ज्या तेलाला स्मेल येतो, वास येतो असं तेल नाही वापरायचं नाही, म्हणजे आपला केक अगदी छान होतो. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, तेल वरती दिसतं, छान मिक्स केलं की सगळं एकजीव होऊन जातं. आता यावरती चाळणी ठेवू आणि ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून घेऊ. इथे अर्धी वाटी इतकी पिठी साखर घेतली आहे. ही घरात ठेवलेली पिठी साखर आहे, त्यामुळे यामध्ये गुठळ्या असू शकतात, त्यामुळे चाळूनच घ्यायची. तुम्ही मिक्सरला आपली साखर बारीक करून घेतली ती वापरली तरी देखील चालेल. आता साखर आपण चाळून घेतली आहे. आता त्याच वाटीने 1 वाटी इतकं मैदा घेतलेला आहे. 1 चमचा म्हणजे 1 टीस्पून इतका baking पावडर आणि अर्धा टीस्पून इतका baking सोडा घेतला आहे. लक्षात असू दे, 1 टीस्पून म्हणजे अगदी घरातील छोटा पोहे खाण्याचा चमचा असतो, त्याने 1 टीस्पून इतकी baking पावडर टाकायची आणि अर्धा टीस्पून इतका baking सोडा टाकायचा. खूप जास्त हे प्रमाण वापरायचं नाही, अगदी प्रमाणात वापरायचं, म्हणजे केक छान फुलला जातो, ओव्हरफ्लो होत नाही. आता छान बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने देखील मिक्स करू शकता, फक्त गुठळ्या राहता कामा नये, असं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी या अगोदरही आप्पे पात्रामध्ये केक कसा बनवायचा त्याची रेसिपी शेअर केली आहे. मार्बल केकची रेसिपी, रवा केकची रेसिपी, छोटे छोटे पॅनकेक आणि छोटे छोटे कपकेक्सच्या रेसिपी शेअर केल्या आहे. बघितल्या नसतील तर नक्की बघा, खूप सोप्या पद्धतीने केक दाखवले आहे, सगळ्यांना बनवता येईल असे. आता या बॅटरमध्ये अर्धा चमचा इतका व्हॅनिला इसेन्स टाकून घेतला आहे. छान मिक्स करून घ्यायचं, व्हॅनिला इसेन्सने छान चव लागते.
आता हे छान मिक्स झालं आहे, एकसारखं झालं आहे, बिलकुल गुठळ्या नाही. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी अशी रिबीन कन्सिस्टन्सी आली पाहिजे, म्हणजे वरून आपण सोडलं की खाली रिबीनसारखं तयार झालं पाहिजे, म्हणजे रिबीन कन्सिस्टन्सी एकसारखं फ्लो झालं पाहिजे. आता यातनं 2 चमचे इतकं बॅटर आपण 2-3 चमचे इतकं बॅटर काढून ठेवू साईडला, कशासाठी ते नंतर समजेलच. आता हे जे उरलेलं बॅटर आहे यामध्ये 2 मोठे चमचे इतकी कोको पावडर टाकली आहे. कोको पावडर नसेल तर तुम्ही कॉफी पावडर देखील वापरू शकता. कॉफी फ्लेवरचा केक देखील खूप छान लागतो. आता ही देखील चाळून घ्यायची, म्हणजे गुठळ्या असतील तर निघून जातील आणि आपला केक हलकाही होतो सगळे इन्ग्रेडियंट्स चाळून घेतल्याने. आता ही देखील यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता व्यवस्थित मिक्स झालेली आहे, रंग देखील सुरेख आला आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, वरून सोडलं की खाली एकसारखं पडतं आहे. आता इकडे आपलं बॅटर तयार आहे. गॅसवरती मी इथे इडलीचा कुकर किंवा इडली स्टँड किंवा तुम्ही स्टीमर देखील घेऊ शकता, त्यामध्ये पातेल्यात सुद्धा बनवू शकता. खाली मीठ टाकलेलं आहे, जाड मीठ, आणि हा कुकर प्रीहीट होण्यासाठी 10 मिनिट फुल गॅसवरती ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपण इडलीचे हे मोल्ड्स आहे ते तयार करून घेऊ. आपण इडली बनवताना जसं साच्याला तेल लावून घेतो अगदी त्याच पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे प्रत्येक साच्याला आणि यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. आपण ज्या पद्धतीने इडली लावतो अगदी तसंच टाकायचं आहे, अगदी फुल भरायचं नाही, अर्धं भरायचं, म्हणजे अर्ध्याला थोडं वर असेल तर चालेल, पण अगदी फुल भरू नका, कारण हे केक अगदी छान फुलतात आणि मोठे होतात, त्यामुळे स्टँडच्या बाहेर येऊ शकतात, त्यामुळे अर्धच भरायचं. आता हे भरून झाले आहे आणि हे जे बॅटर आपण साईडला ठेवलेलं होतं ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने याचे ड्रॉप्स टाकून घ्यायचे आहे चमच्याच्या सहाय्याने, म्हणजे छान अशी डिझाईन तयार होईल. आपण कॉफी शॉपमध्ये जशी कॉफीवरती डिझाईन बघतो अगदी तशी अगदी साधी सोपी डिझाईन बनवणार आहोत, म्हणजे सगळ्यांना बनवता येईल आणि बघणाऱ्यांना तर समजणारही नाही की ही बनवली कशी आहे ते. अगदी सगळ्याच याच्यावर मी ड्रॉप टाकून घेतले आहे. आता एक टूथपिक घ्यायची आणि या पद्धतीने सर्कल काढून घ्यायचा आहे. मधल्या राऊंडपासून सुरू करायचा, टूथपिक क्लीन करून घ्यायची, मधल्या राऊंडपासून सुरू करायचं आणि पुन्हा शेवटपर्यंत यायचं. तुम्ही बघू शकता अगदी असाच सर्कल तयार करून घ्यायचा आहे. अगदी ओढून घ्यायची म्हणजे छान डिझाईन तयार होते. अगदी आपण कॉफी शॉपमध्ये जशी कॉफी पितो त्यावरती हे असले डिझाईन्स तयार केलेली असते, दिसायला खूप सुरेख दिसते.
कशी बनवली माहीत नसतं, पण आता समजलं असेल की किती सोपी आहे बनवायला ते. आता आपले हे केक बेक होण्यासाठी तयार आहे. इथे कुकरही प्रीहीट झालेला आहे. झाकण काढून घेऊ. मीठ छान गरम झालेलं आहे. हे मीठ तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकता baking साठी. इथे मी 2च स्टँड लावून घेतले आहे. छान बेक होण्यासाठी तुम्ही 4 स्टँड, 3 स्टँडचा कुकर असेल तितके लावू शकता, पण मी 2च वापरले आहे. तर इथे जे होल आहे ते एकमेकांवर आले नाही पाहिजे, क्रिस क्रॉसमध्ये लावायचे, म्हणजे इडलीच्या वरती किंवा केकच्या वरती ते होल आले पाहिजे, होलवर होल नाही आले पाहिजे. आता झाकण लावायचं आणि हाय फ्लेमवरती 2-3 मिनिट आणि नंतर 15 मिनिट पूर्ण हा लो फ्लेमवरती बेक करून घ्यायचा आहे. 15 मिनिट झाले आहे टोटल. झाकण उघडून बघितलं, लो फ्लेमवरती अगदी मस्त टम्म फुगले आहे आपले केक, अगदी ड्राय दिसत आहे. टूथपिक घालून चेक करायचं, अगदी क्लीन निघत आहे, बिलकुलही बॅटर चिटकलं नाही. त्या म्हणजे आपले केक रेडी झाले आहे. काढून घ्यायचे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि तुम्ही बघू शकता सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचे आणि याला सुरीची देखील आवश्यकता नाही. आपण इडली कशी थंड झाल्यानंतर हाताने देखील काढू शकतो. अगदी सॉफ्ट आहे, तुम्हाला काढताना लक्षात येत असेल, अगदी मौसूद जाळीदार असे झालेले आहे. हाताने देखील अगदी सहज निघून येतात, थंड झाले पाहिजे फक्त. आता हे दोन सगळे केक मी काढून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता डिझाईन, रंग काय सुरेख आलेला आहे, अगदी मस्त डिझाईन दिसत आहे, वाटत नाही आपण बनवलेली आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने फक्त एका टूथपिकने ही डिझाईन तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने मी बाकीही केक सर्व बेक करून घेतले आणि तुम्ही बघू शकता एक पीस तोडून दाखवते, किती सॉफ्ट आहे, अगदी सुपर सॉफ्ट आहे आणि स्पंजी देखील जाळीदार अगदी मस्त झालेला आहे आणि चवीला खूपच अप्रतिम झालेला आहे. तर कधी बनवताय हा केक नक्की सांगा. मी बाहेर हा नॅचरल लाईटमध्ये तुम्हाला दाखवते काय सुपर दिसत आहे. तर कधी बनवताय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच भन्नाट रेसिपी सोप्यात सोप्या पद्धतीने बघण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.